सोशल मीडियावर अनेक मजेशीर व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ इतके मजेशीर असतात की पोट धरून हसायला येते. सध्या असाच एक video viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक रुग्ण चक्क डॉक्टरांना भूत समजते आणि जोराजोराने ओरडायला सुरुवात करते. रुग्णाचा हा मजेशीर व्हिडिओ तुफान viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. डॉक्टर आणि रुग्णाचे नाते हे अनोखे असतात. रुग्णांची काळजी घेऊन डॉक्टर त्यांच्या मनात आपले स्थान निर्माण करतात. सोशल मीडियावर डॉक्टर आणि रुग्णांचे असे अनेक video viral होत असतात, पण असा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहिला असेल. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. हा viral video एका हॉस्पिटलमधील आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की हॉस्पिटलच्या एका वार्डमध्ये दोन रुग्ण बेडवर झोपून आराम करत आहेत. अचानक तिथे PPE kit घालून एक डॉक्टर चेकअपला येतात आणि एक रुग्ण महिलेकडे जातात. पण PPE किटमध्ये घातलेल्या डॉक्टरांना पाहून ही महिला रुग्ण अचानक उठते आणि जोरजोराने ओरडायला सुरुवात करते. या महिलेला वाटते की तिच्यासमोर भूत आहे, त्यामुळे कोणताही विचार न करता ती ओरडायला सुरुवात करते. या महिलेचा आवाज ऐकून बाजूच्या बेडवर झोपलेला रुग्ण सुद्धा धाडकन जागा होतो. पण नंतर डॉक्टर त्या महिलेला प्रेमाने समजावून सांगतात की ते डॉक्टर असून त्यांनी PPE kit घातली आहे. तेव्हा कुठे ही महिला शांत बसते. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही खूप खूप हसू येईल.